भारतीय रिझर्व्ह बँकेला म्हणजेच आरबीआयला नवे डेप्युटी गव्हर्नर मिळालेत. केंद्र सरकारनं Shirish Chandra Murmu यांची आरबीआयच्या डेप्युटी गव्हर्नरपदी नियुक्ती केली आहे. ते सध्या बँकेत एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर म्हणजे कार्यकारी संचालक म्हणून कार्यरत आहेत. मुर्मू यांनी सुपरव्हिजन विभागाची जबाबदारी सांभाळली आहे. तरी आता 9 ऑक्टोबरपासून ते डेप्युटी गव्हर्नर म्हणून रुजू होणार आहेत आणि ते माजी डेप्युटी गव्हर्नर एम. राजेश्वर राव यांची जागा घेणार आहेत. मुर्मू यांचा कार्यकाळ 9 ऑक्टोबरपासून सुरू होऊन तो पुढील 3 वर्षांपर्यंत असणार आहे. Shirish Chandra Murmu हे मोदींच्या खास अधिकाऱ्यांपैकी एक मानले जातात. केंद्र सरकारच्या कॅबिनेट अपॉइंटमेंट कमिटीनं त्यांच्या नियुक्तीला मंजुरी दिली आहे. मोदी सरकारच्या या निर्णयामुळे आरबीआयच्या वरिष्ठ नेतृत्वात एक महत्त्वपूर्ण बदल होणार असल्याची चर्चा आहे. आता नवीन आरबीआयचे हे डेप्युटी गव्हर्नर म्हणून मुर्मू हे Banking Regulation, वित्तीय बाजारपेठा, चलनविषयक धोरण यापैकी एक किंवा अधिक महत्त्वाच्या विभागांची जबाबदारी स्वीकारण्याची शक्यता आहे. तरी त्यांना नेमकी कोणती जबाबदारी दिली जाईल हे अद्याप निश्चित झालेलं नाहीये.